नमस्कार शेतकरी बंधूंनो, khabar Maharashtrachi चॅनलवर पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता पोळ्याच्या मुहूर्तावर जमा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेत नमोच्या 7व्या हप्त्यासंदर्भात GR दाखवत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. मित्रांनो, नमोचा 7वा हप्ता कधी मिळणार असे वारंवार प्रश्न शेतकरी बांधव विचारित होते. मात्र आता शेतकऱ्याची चिंता ही मिटलेली आहे, कारण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमोच्या 7व्या हप्त्यासंदर्भात GR दाखवत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 7व्या हप्त्यासंदर्भात काय म्हणाले ते शेवटी पाहूयाच. पण मित्रांनो, जर सरकारने, राज्य सरकारने अर्थात महायुती सरकारने PM किसान योजनेच्या धर्तीवर namo shetkari yojana सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दर 4 महिन्याला प्रत्येकी 2000 रुपये दिले जातात, म्हणजेच वर्षाला 6000 रुपये दिले जातात. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळण्याआधी आपले आधार, आपले बँक खाते, मोबाईल लिंक, KYC सर्व प्रक्रिया तपासून घ्या. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळालेला जर असेल तर बिनधास्त राहा, कारण तुमची सर्व प्रक्रिया आता झालेली आहे. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे फार्मर ID नसली तर तुम्हाला 7वा हप्ता मिळणार आहे, मात्र 8वा तुम्हाला हप्ता मिळणार नाही. यामुळे आता फार्मर ID आवश्यक काढून घेणे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता 22 ऑगस्ट म्हणजेच पोळ्याच्या दिवशी दुपारी 1 वाजता पंतप्रधान मोदींच्या हस्ते ठाण्यामधून वितरित केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.